माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, माननीय अपर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती वैशाली मुळे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस स्टेशन अकोला यांनी सॉल्व केलेला गुन्हा. थोडक्यात हकीकत अशी की नमूद गतावेडी या ठिकाणी यातील फिर्यादी घरी हजर असताना आरोपी नामे सनी विजय दुबे वय 24 वर्ष, वैभव संतोष कोकाटे वय 22 वर्ष, योगेश उर्फ आदित्य कोकाटे, यश अनिल चन्ना केसल वय 20 वर्ष, आकाश वासुदेव उईके वय 32 वर्ष, सर्व राहणार सत्संग भवन परिसर, स्टेशन विभाग मूर्तिजापूर यांच्या भयानक गणेश मंडळाची पोलीस स्टेशनला तक्रार दिल्याचे कारणावरून फिर्यादी याच्या घरात घुसून फिर्यादी व फिर्यादीच्या पतीला अश्लील भाषेत शिवीगाळ करून फिर्यादीचा विनयभंग करून फिर्यादीच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी दिली. अशा फिर्यादीच्या जबानी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन अपराध क्रमांक 399/25, कलम 74, 179(2), 179(4), 190, 191(1), 191(2), 296, 333, 351(3) भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेण्यासाठी तत्काळ रवाना होऊन यातील आरोपी नामे वैभव संतोष कोकाटे वय 22 वर्ष, यश अनिल चन्ना केसले वय 20 वर्ष, आकाश वासुदेवराव उईके वय 32 यास मूर्तिजापूर येथे ताब्यात घेण्यात आले. तसेच आरोपी नामे सनी विजय दुबे वय 24, योगेश उर्फ आदित्य कोकाटे यांना बडनेरा अमरावती येथून ताब्यात घेऊन चारही आरोपितांना सदर गुन्ह्यात अटक करून आरोपितांना घटनास्थळावर घेऊन जाऊन गुन्ह्याचा घटनाक्रम जाणून घेऊन सविस्तर तपास केला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी करीत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.